उन्हाळा सुरू झाल्याने सोलापूर जिल्ह्यातील उजनी धरणातील पाण्याचे योग्य नियोजन करा, अन्यथा अधीक्षक अभियंता व प्रशासक लाभक्षेत्र विकास प्राधिकरण कार्यालयासमोर शेतकरी आणि जनावरांसह आंदोलन करण्याचा इशारा पैलवान माऊली हेगडे यांनी दिला आहे. उन्हाळ्याची सुरुवात होताच जिल्हाधिकारी, शेतकरी तसेच गावागावातील नागरिकांना पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागतात. मागील वर्षी उजनी शंभर टक्के प्लस भरून देखील योग्य नियोजन न केल्यामुळे सध्या धरणात सत्तेचाळीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्यामुळे पावसाळा सुरू होईपर्यंत उन्हाळ्यात जिल्हावासियांना पाण्याचे योग्य नियोजन व्हावे अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी केली आहे. सोलापूर जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या जमिनी या उजनी धरणातील अधिग्रहण केले आहेत. उजनी धरणासाठी सोलापूर जिल्ह्यातील खूप मोठे योगदान आहे. मात्र धरणाच्या पाण्यावर बाहेरचे लोक अनेक जिल्हे हक्क गाजवत आहेत. धरणासाठी विस्थापित झालेले अनेक संसारांची आज देखील घडी बसले नाही. त्यामुळे पाणी वाटप धोरणात प्रामुख्याने सोलापूर जिल्ह्याचा प्रथम विचार व्हावा. जिल्हावासियांना पाणी वाटप झाल्यानंतरच उर्वरित पाणी इतर जिल्ह्यांना देण्याचा विचार व्हावा. मात्र तसं न होता अनेक बाहेर जिल्ह्यातील शहरांना उजनीतून पाणी पुरवठा केला जात आहे. त्यामुळे धरण उशाला आणि कोरड घशाला अशी अवस्था प्रत्येक वर्षी जिल्हावासियांची होत आहे. पावसाचे आगम पावसाचे आगमन लांबले तर सोलापूर जिल्हा आणि जिल्ह्यातील नागरिकांना पाण्यासाठी फरफट होऊ नये. त्यामुळे उजनी धरणातील पाण्याचे काटेकोर नियोजन करण्यात यावे आणि मागील दहा वर्षापासूनचा जिल्हावासियांचा उजनीचा पाण्याचा हिशोब द्यावा असा इशारा सामाजिक कार्यकर्ते पैलवान माऊली हेगडे यांनी दिला आहे. पाण्याचे योग्य नियोजन न केल्यास प्रशासक लाभक्षेत्र विकास प्राधिकरण कार्यालयासमोर शेतकरी आणि जनावरांसह आंदोलन करण्याचा इशाराही त्यांनी दिला आहे.
चॅनलला लाईक करा, कमेंट करा आणि हो, सबस्क्राईब करायला विसरू नका.